नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्रांनो, मी अंकुश पाटील, श्री छत्रपती अकॅडमी पुणेमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत करतो. All India quota M C C M B B S B D S all India कोट्याचं schedule आलेलं आहे. रजिस्ट्रेशन शेड्यूल त्यांनी चारही राऊंडचं त्या ठिकाणी एकत्रित दिलेलं आहे. त्याविषयी डिटेल इन्फॉर्मेशन आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याचबरोबर विद्यार्थ्यांना ऑल इंडिया कोट्याचं रजिस्ट्रेशन करत असताना कोणकोणते डॉक्युमेंट्स लागतात, डिपॉझिट अमाऊंट कशा प्रकारे भरावे लागतात, याविषयी डिटेल इन्फॉर्मेशनसुद्धा आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी श्री छत्रपती अकॅडमी पुणेच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. श्री छत्रपती अकॅडमी पुणेच्या ऑफलाईन पेड काउन्सिलिंग क्लोज झालेले आहेत. ज्या विद्यार्थ्यांना ऑनलाईन पेड काउन्सिलिंग सर्व्हिसमध्ये सहभागी व्हायचं आहे अशा विद्यार्थ्यांसाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ॲपची लिंक दिलेली आहे. लिंकवर क्लिक करून विद्यार्थी ॲप इन्स्टॉल करून घेऊ शकतात. त्यामध्ये संपूर्ण कट ऑफ बुकलेट्स, त्याचबरोबर विद्यार्थ्यांना कॉलेजच्या लिस्ट, त्याचबरोबर विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाचे असणारे शासन निर्णय एकत्रित फ्रीमध्ये विद्यार्थ्यांना आपण या ठिकाणी अवेलेबल करून दिलेले आहेत. त्याचबरोबर पेड काउन्सिलिंगसुद्धा ऑनलाईन पद्धतीने या ठिकाणी आपण विद्यार्थ्यांकडनं जॉईन करून घेतो आहोत. याच्यामध्ये काही सीट आता बाकी आहेत. बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी ऑनलाईन पेड काउन्सिलिंग परचेस केलेलं आहे. परचेस करत असताना कोणकोणत्या गोष्टीच्या सेवा आपल्याला मिळणार आहेत त्या विद्यार्थ्यांनी एकदम व्यवस्थित वाचून घ्यायचं आहे. झूमद्वारे आपण या विद्यार्थ्यांना संपूर्ण गायडन्स करतो आहोत. त्याचबरोबर जे विद्यार्थी पेड करतील ऑनलाईन पेड काउन्सिलिंगसाठी त्याच्यामध्ये प्रीमियम सर्कल हा ग्रुप ॲपमध्येच बनवलेला आहे आणि one to one chat सपोर्टसुद्धा आपण विद्यार्थ्यांना या ठिकाणी देत आहोत. ऑल इंडिया कोट्याची काउन्सिलिंग सुरू झालेली आहे एम सी सीची. याचे कट ऑफचे बुकलेट जे आहेत फ्री बुकलेट या सेक्शनमध्ये आपण विद्यार्थ्यांना अवेलेबल करून दिलेले आहेत. मुख्य विषयाकडे येऊयात. काउन्सिलिंग ज्या आहेत त्या कशा प्रकारे चालतात किंवा किती प्रकारच्या काउन्सिलिंग आहेत किंवा किती प्रकारच्या प्रवेश प्रक्रिया आहेत त्या आपण थोडक्यात समजून घेऊयात. पहिली आहे all India quota M C सीच्या वेबसाईटवरून होणारी. याच्यावर संपूर्ण देशभरातील M B B S, B D S याच्या गव्हर्नमेंट कॉलेजच्या पंधरा टक्के सीट भरल्या जातात. त्याचबरोबर जेवढे काही एम्स आहेत संपूर्ण देशभरात याच्या शंभर टक्के सीट भरल्या जातात. त्याचबरोबर दोन जिपमर आहेत याच्या शंभर टक्के सीट ऑल इंडिया कोट्यामार्फत भरल्या जातात. त्याचबरोबर आर्म फोर्स मेडिकल कॉलेज पुणे याच्या शंभर टक्के सीट, डीम युनिव्हर्सिटी जेवढ्या आहेत देशभरातल्या एम बी बी एस आणि बी डी एससाठीच्या यांच्या शंभर टक्के सीट. त्याचबरोबर या ठिकाणी सेंट्रल युनिव्हर्सिटीज आहेत काही, बनारस हिंदू युनिव्हर्सिटी असेल, अलीगड मुस्लिम युनिव्हर्सिटी असेल, जामिया युनिव्हर्सिटी असेल, तर ज्या ह्या सेंट्रल युनिव्हर्सिटी आहेत यांच्या पूर्ण सीट ऑल इंडिया कोट्यामार्फत भरल्या जातात. आता M B B S B D एससाठीचा all India quota जो आहे तो एम सी सीच्या वेबसाईटवरून चालत असतो आणि त्याचं शेड्यूल जे आहे ते यावर्षीचं आलेलं आहे वेळापत्रक, ते आपण पुढच्या स्लाइडमध्ये बघूयात. परंतु ज्या विद्यार्थ्यांना all India quota B M S करायचा आहे त्यांच्यासाठीची वेबसाईट आहे डबल ए ट्रिपल सी. याच्यावर अद्याप कुठलेही अपडेट नाहीत. आयुष कोर्सेससाठी डबल ए ट्रिपल सी. त्याच्यामध्ये कोणकोणते college? B M S, B H M S, त्याचबरोबर बी यू एम एस. हा ऑल इंडिया कोटा आहे. आपल्यासाठी सगळ्यात महत्त्वाची काउन्सिलिंग प्रक्रिया आहे ती स्टेट कोट्याची, महाराष्ट्र स्टेट कोटा. महाराष्ट्र राज्यातील संपूर्ण गव्हर्नमेंट कॉलेजच्या पंच्याऐंशी टक्के सीट, रिमेनिंग पंधरा टक्के all India quota M C सीला या ठिकाणी गेलेले आहेत. पंच्याऐंशी टक्के सीट, त्याचबरोबर प्रायव्हेट सेमी गव्हर्नमेंट कॉलेजच्या शंभर टक्के सीट या स्टेट कोट्यामार्फत भरल्या जातात. स्टेटचं शेड्यूल अद्याप आलेलं नाही, परंतु ऑल इंडियाच्या कोट्याचं जे शेड्यूल आलेलं आहे यालाच फॉलो करत करत स्टेटचं शेड्यूल ऑल इंडिया कोट्याने दिलेलं आहे की स्टेटने आपल्या टेंटेटिव्ह डेट प्रवेश प्रक्रियेच्या काय ठेवायला पाहिजेत याच्याविषयी गायडन्स एम सी सीनी संपूर्ण स्टेटला केलेला आहे. दुसरं आहे अदर स्टेटमध्ये. अदर स्टेटमध्ये दोन प्रकारचे स्टेट आहेत, ओपन स्टेट आणि क्लोज स्टेट. अदर स्टेटमध्ये असे स्टेट जे आपल्या प्रायव्हेट सेमी गव्हर्नमेंट कॉलेजेसमध्ये बाहेरील राज्यातील विद्यार्थ्यांसाठी सीट राखीव ठेवत असतात किंवा बाहेरील राज्य राज्यातील विद्यार्थ्यांना रजिस्ट्रेशन आणि त्या प्रवेश प्रक्रियेमध्ये भाग घेण्यासाठी परवानगी देत असतात, त्याला आपण ओपन स्टेट कोटा राज्य म्हणतो. याच्यामध्ये कर्नाटका, विशेषतः महाराष्ट्र राज्यातील विद्यार्थी कुठे कुठे रजिस्ट्रेशन करतात? उत्तर प्रदेश, तेलंगणा, छत्तीसगड, झारखंड, काही विद्यार्थी बिहारला सुद्धा रजिस्ट्रेशन त्या ठिकाणी करतात. तर हे ओपन स्टेट कोटा राज्य आहेत. क्लोज स्टेटमध्ये कोणते राज्य? असे राज्य जे आपल्या राज्यातील प्रायव्हेट सेमी गव्हर्नमेंट कॉलेजच्या सीट या फक्त स्टेट कोट्यातील विद्यार्थ्यांसाठी ठेवतात, बाहेरील राज्यातील विद्यार्थ्यांना एकही सीट दिली जात नाही. तर स्टेट कोट्यामध्ये क्लोज स्टेटमध्ये महाराष्ट्र येतं. महाराष्ट्र आपल्या प्रायव्हेट सेमी गव्हर्नमेंट कॉलेजेसमध्ये सुद्धा बाहेरील राज्यातील विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी प्रवेश देत नाही. दुसरं आहे गुजरात. गुजरातसुद्धा प्रायव्हेट सेमी गव्हर्नमेंट कॉलेजसाठी क्लोज स्टेट आहे. राजस्थान हे काही क्लोज स्टेट आहे. तर अशा प्रकारच्या ह्या काउन्सिलिंग प्रक्रिया आहेत. याच्यामधली जी पहिली सगळ्यात महत्त्वाची आहे M C C, all India quota M B B S B D S, ज्याच्यामध्ये या कॉलेजेसच्या सीट त्या ठिकाणी भरल्या जातात. यांचं शेड्यूल आलेलं आहे. शेड्यूल नेमकं कशा प्रकारे आहे ते आपण थोडक्यात पाहूयात. एकत्रित चार राऊंडचं शेड्यूल त्यांनी दिलेलं आहे की यावर्षीचे चारही राऊंड कोणत्या डेट्समध्ये आणि कशा प्रकारे चालतील. पहिल्या राऊंडचा आपण आत्ता सध्या डिस्कस करूयात, ते आपल्यासाठी जास्त महत्त्वाचं आहे. व्हेरिफिकेशन ऑफ सीट मॅट्रिक्स, म्हणजे सीट मॅट्रिक्स जे आहे ते अठरा आणि एकोणावीस जुलैला अवेलेबल होईल आपल्या वेबसाईटवर. ते एम सी सीच्या वेबसाईटवर टाकतात. सीट मॅट्रिक्स म्हणजे नेमकं काय, की नेमकं कोणते कॉलेजेस पार्टिसिपेट करणार आहेत, त्याच्या किती सीट ऑल इंडिया कोट्यामार्फत भरणार आहेत, पर्सेंटेज ऑफ सीट. मग ज्या ऑल इंडिया कोट्यामार्फत सीट भरणार आहेत त्याच्यामध्ये कॅटेगरी वाईज सीटचं डिस्ट्रीब्युशन कशा प्रकारे केलं जाणार आहे याचा संपूर्ण चार्ट जो आहे तो ऑल इंडिया कोट्याचा त्या ठिकाणी येत असतो. ऑल इंडिया कोट्याचा जे काही कॅटेगरी आहे ते पाच कॅटेगरी ऑल इंडिया कोट्याला आहेत. पहिला आहे ओपन किंवा ज्याला आपण अनरिझर्व्ह असं कॅटेगरी म्हणतो. दुसरा आहे E W S, O B C, S C आणि एस टी. अशा पाचच कॅटेगरी आपल्याला ऑल इंडिया कोट्याला पाहायला मिळतात. आता याच्यामध्ये महाराष्ट्र राज्यातील जे विद्यार्थी एन टी प्रवर्गामध्ये येतात, बी जे प्रवर्गामध्ये येतात, एस बी सीमध्ये येतात, हे विद्यार्थी सेंट्रलला ओ बी सीमध्ये असतात. त्यामुळे या विद्यार्थ्यांना या ठिकाणी रजिस्ट्रेशन करत असताना जर तुमच्याकडे central O B C certificate असेल तर ओ बी सीमधून हे विद्यार्थी रजिस्ट्रेशन करू शकतात. महाराष्ट्र राज्यातील एस सी बी सीचा विद्यार्थी असेल, मराठा आरक्षण संदर्भातला जो विद्यार्थी आहे त्याच्याकडे दोन ऑप्शन आहेत. एक आहे तो ओपनमध्ये, जर central E W S certificate काढलं नसेल तर ओपनमध्ये रजिस्ट्रेशन करू शकतो. सेंट्रल ई डब्ल्यू एस त्यांनी काढला असेल तर ई डब्ल्यू एसमध्ये ऑल इंडिया कोट्याचं रजिस्ट्रेशन करू शकतो. फक्त डीम युनिव्हर्सिटी ज्या आहेत याच्यामध्ये कसल्याही कॅटेगरी वाईज सीटचं रिझर्वेशन आपल्याला पाहायला मिळत नाही. संपूर्ण कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी मेरिटवर ॲडमिशन बेसवर, ऑल इंडिया रँकच्या बेसवर दिलं जातं. त्याच्यामध्ये सीटचं रिझर्वेशन नसतं. संपूर्ण कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना सारखीच डीम युनिव्हर्सिटीची फीस त्या ठिकाणी भरावी लागते आणि त्या ठिकाणी स्कॉलरशिपसुद्धा मिळत नाही. तर सीट मॅट्रिक्स जे आहे, सीटचा तो डाटा आहे, एका स्लाइडमध्ये दाखवतो मी कशा प्रकारे सीट मॅट्रिक्ससुद्धा येत असतं, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल. मागच्या वर्षीचं एखादं सीट मॅट्रिक्स आपण पाहूया याच्यामध्ये. उदाहरणार्थ हे बी डी एस कॉलेजेसचं ऑल इंडिया कोट्याचं सीट मॅट्रिक्स आहे. अशाच प्रकारे M B B S, A AIIMS सगळ्यांचे सीट मॅट्रिक्स डीमचे सुद्धा येत असतात. उदाहरणार्थ एक कॉलेज आहे Goa dental college and hospital, हे गव्हर्नमेंट कॉलेज आहे, B D S all India quota. याच्या किती सीट ऑल इंडिया कोट्यामार्फत भरल्या जाणार आहेत? आठ. ओपनसाठी तीन, ओपन पी डब्ल्यू डीसाठी झिरो, जनरल ई डब्ल्यू एससाठी एक, जनरल पी डब्ल्यू डीसाठी झिरो, ओ बी सीसाठी दोन, एस सीसाठी एक, एस टीसाठी एक. अशा प्रकारे सीटचं डिस्ट्रीब्युशन म्हणजे कॅटेगरी वाईज त्या त्या कॉलेजला किती सीटचं रिझर्वेशन ठेवलेलं आहे हा संपूर्ण डाटा म्हणजे सीट मॅट्रिक्स असतो.
त्याच्यानंतर रजिस्ट्रेशन आणि पेमेंट, म्हणजे ऑनलाईन ॲप्लिकेशन फॉर्म आपल्याला भरावा लागतो. त्याच्यासाठी डेट दिलेली आहे एकवीस जुलै ते अठ्ठावीस जुलैपर्यंत विद्यार्थी रजिस्ट्रेशन करू शकतो. रजिस्ट्रेशन फॉर्म नेमका कशा प्रकारे असतो, कोणती माहिती आपल्याला त्या ठिकाणी भरावी लागते, हा एक डेमो फॉर्म आहे मागच्या वर्षीचा. याच्यामध्ये विद्यार्थ्यांना सगळ्यात आधी रजिस्ट्रेशन करत असताना नीटचा रोल नंबर आणि ॲप्लिकेशन टाकायचा आहे. ते टाकल्यानंतर सबमिट केल्यानंतर नीटचा फॉर्म भरत असताना तुम्ही जो काही मोबाईल नंबर आणि ईमेल I D दिलेला आहे त्याच्यावर ओ टी पी पाठवला जातो आणि तो ओ टी पी दोन्हीपैकी एकीच एक ओ टी पी आपल्याला टाकून हा फॉर्म लॉग इन करून घ्यावा लागतो. आणि मग हा वरचा जो डाटा आहे नीट संदर्भातला हा ॲटोमॅटिक त्या ठिकाणी येत असतो तुमच्या फोटोसहित, कारण ते ॲटोमॅटिक रीड केलेलं असतं. ऑल इंडिया रँकसुद्धा ॲटोमॅटिक त्या ठिकाणी दिली जाते. परंतु इथून अदर इन्फॉर्मेशनपासून खाली जे आहे ते आपल्याला त्या ठिकाणी डिटेल भरावे लागतात. Do you want to apply for Armed Force Medical College हा एक महत्त्वाचा प्रश्न त्या ठिकाणी विचारला जातो. इथे येस नो असे ऑप्शन दिले जातात. जर तुम्हाला अप्लाय करायचं असेल तर येस करायचं, नसेल तर नो करायचं आहे. ज्या विद्यार्थ्यांनी येस केलेला आहे संपूर्ण देशभरात अशा विद्यार्थ्यांपैकी टॉपचे अठराशे विद्यार्थ्यांची यादी बनवली जाते आणि ती आर्म फोर्स मेडिकल कॉलेजला सुपूर्द केली जाते. तिथून पुढची प्रक्रिया जी आहे ते एफ एम सी पुणेमध्ये त्या ठिकाणी चालत असते. त्याविषयीचा सविस्तर व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर अवेलेबल आहे. त्याच्यानंतर आपल्याला बारावीचे डिटेल भरायचे आहेत. बारावी पासिंग स्टेटस, पासिंग इयर, बारावी कुठल्या स्टेटमधून झाली आहे, कुठल्या कॉलेजमधून झाली आहे, रोल नंबर बारावीचा, स्कूलचा पिनकोड आणि P C B criteria check करण्यासाठी आपल्याला याला फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजीचे मार्क्स या ठिकाणी भरावे लागतात. म्हणजेच आपल्याला पी सी बीमध्ये किती मार्क्स आहेत हे सुद्धा या ठिकाणी भरावं लागतं. आणि अप्लाय फॉर डिटेल्स हा एक महत्त्वाचा सेक्शन त्यामध्ये येतो. ज्या विद्यार्थ्यांना फक्त गव्हर्नमेंट कॉलेजेससाठी अप्लाय करायचं आहे, एम बी बी एस असेल किंवा बी डी एस असेल ऑल इंडिया कोट्यासाठी, अशा विद्यार्थ्यांसाठी दोन ऑप्शन त्यांनी निवडायचे आहेत, एक ऑल इंडिया कोटा आणि ओपन सीट. डीम युनिव्हर्सिटी त्यांनी टाकायचं नाही, परंतु ज्या विद्यार्थ्याला डीम युनिव्हर्सिटीमध्ये सुद्धा अप्लाय करायचा आहे असा विद्यार्थी अप्लाय फॉर्ममध्ये डीम युनिव्हर्सिटीसाठी सुद्धा त्या ठिकाणी फॉर्म भरू शकतो. याचे वेगवेगळे डिपॉझिट आहेत, ते किती आहेत ते सुद्धा मी तुम्हाला थोडक्यात या ठिकाणी सांगतो. मागच्या वर्षीच्या डाटानुसार डिपॉझिट जे आहेत जर तुम्ही गव्हर्नमेंट पंधरा टक्के म्हणजे संपूर्ण देशभरातील गव्हर्नमेंट एम बी बी एस किंवा B D S colleges, open university किंवा AIIMS, JIPMER, arm force medical colleges, त्याचबरोबर जी जेवढे काही सेंट्रल युनिव्हर्सिटीज आहेत याच्यासाठी अप्लाय करत असाल तर विद्यार्थी ओपन ई डब्ल्यू एस प्रवर्गातला असेल तर त्या विद्यार्थ्याला मागच्या वर्षी फॉर्म भरत असताना दहा हजार रुपये डिपॉझिट प्लस एक हजार फॉर्मची फीस अशा प्रकारे एकूण अकरा हजार रुपये त्या ठिकाणी भरावे लागत होते. दहा हजार रुपये याच्यातले रिफंडेबल आहेत. हे पहिलं झालं. दुसरं आहे की गव्हर्नमेंट आणि ओपन किंवा ज्याला आपण एम्स, जिपमर, सेंट्रल युनिव्हर्सिटीसाठीच म्हणजेच गव्हर्नमेंटच्या सीटसाठीच अप्लाय करायचं असेल, विद्यार्थी कॅटेगरीमध्ये असेल म्हणजे ओपन ई डब्ल्यू एस सोडून कॅटेगरी रिझर्व्ह कॅटेगरीमध्ये विद्यार्थी येत असेल, अशा विद्यार्थ्यांना मागच्या वर्षी पाच हजार रुपये डिपॉझिट प्लस पाचशे रुपये फॉर्मची फीस याच्यामध्ये एकूण पाच हजार पाचशे भरावे लागलेले होते. पाच हजार जे आहेत ते रिफंडेबल आहेत. त्याच्या terms and condition rule book आल्यावर आपण त्या ठिकाणी पाहूयात. दुसरं, ज्या विद्यार्थ्याला डीम अप्लाय करायचा असेल मग तो कोणत्याही कॅटेगरीचा विद्यार्थी असेल त्याला दोन लाख रुपये डिपॉझिट प्लस पाच हजार फीस असे एकूण दोन लाख पाच हजार त्या ठिकाणी भरावे लागतात. आता हे जे डिपॉझिटची ही काउन्सिलिंग प्रक्रिया आहे याच्यामध्ये डिपॉझिट घेतले जातात जे रिफंडेबल आहेत. यासाठी काय काय काळजी घ्यायची आहे? पहिलं आहे की जे काही पेमेंट आपण करणार आहेत ते आपल्या विद्यार्थ्यांनी आपल्या अकाउंटहून किंवा आपल्या पालकांच्या किंवा जवळचे नातेवाईक विश्वासातले जे आहेत त्यांच्याच अकाउंटहून करायचं आहे, कारण हे रिफंडेबल आहे काही कंडिशनमध्ये. दुसरं आहे की ज्या कार्डनी किंवा ज्या याच्यामध्ये यू पी आय शक्यतो चालत नाही, आपल्याला जे फॉर्मचं पेमेंट करायचं आहे हे एकतर नेट बँकिंगनी करायचं आहे किंवा कार्डनी करायचं आहे. तर आपल्या बँकिंगची लिमिट जी आहे, डीम जर भरायचं असेल, विशेषतः डीम भरायचं असेल, अशा विद्यार्थ्यांची बँक ट्रान्झॅक्शन लिमिट ही दोन लाख दहा हजारच्या प्लस पाहिजे किमान, म्हणजे पेमेंट करताना अडचण येणार नाही. बँकेत जाऊन तुम्ही ही लिमिट वाढवू शकता. जर तुमची लिमिट पन्नास हजार एक लाख असेल तर तुम्ही ही लिमिट वाढवून घ्यायची आहे. दुसरं आहे, कार्डनी पेमेंट करत असाल तर कार्डचं ई ट्रान्झॅक्शन ऑन करून ठेवा. बरेचसे कार्ड हे फक्त ए टी एम मशीनसाठी ॲक्टिव्ह असतात, ई ट्रान्झॅक्शनसाठी ऑफ असतात, त्याच्यामुळं हे सुद्धा विद्यार्थ्यांनी ऑन करून ठेवायचं आहे. म्हणजे ज्या विद्यार्थ्यांना डीमचा फॉर्म भरायचा आहे विशेषतः त्यांच्यासाठी ह्या महत्त्वाच्या सूचना आहेत. पुढे जाऊयात, शेड्यूलवर येऊ.
चॉईस फिलिंग जे आहे, कॉलेज प्रेफरन्स जे आहेत ते आपल्याला भरायचे आहेत बावीस जुलै ते अठ्ठावीस जुलैच्या दरम्यान आणि रिझल्ट जो आहे एकोणतीस ते तीस जुलैच्या दरम्यान लागेल. प्रोसेसिंग ऑफ सीट अलॉटमेंट म्हणजे रिझल्टचा चार्ट येत असतो आणि नंतर एकतीस जुलैला फायनल चार्ट येत असतो की कोणत्या विद्यार्थ्याला कोणतं कॉलेज अलॉट झालेलं आहे. आणि मग मिळाल्यानंतर कॉलेज रिपोर्टिंग आणि जॉईनिंग एक ऑगस्ट ते सहा ऑगस्ट आणि त्याच्यानंतर उरलेल्या सीटचा डाटा सेकंड राऊंडसाठी त्या ठिकाणी प्रिपेअर केला जातो. आता रिझल्ट लागल्यानंतर कशा प्रकारचे ऑप्शन विद्यार्थ्यांना अवेलेबल आहेत, रिपोर्टिंग आणि जॉईनिंग कशा प्रकारे करायचे, यावर्षीचं इन्फॉर्मेशन बुलेटिन एम सी सीचं आलेलं नाही, येत्या दोन ते तीन दिवसात ते सुद्धा येईल, आल्यानंतर आपण ते डिस्कस करूयात. अशा प्रकारचं चारही राऊंडचं शेड्यूल त्यांनी आपल्या वेबसाईटवर दिलेलं आहे. आता एक प्रश्न असा येतो की महाराष्ट्राचं रजिस्ट्रेशन किंवा महाराष्ट्राचं शेड्यूल कशा प्रकारे असू शकतं, तर एम सी सीने स्टेटला गाईडलाईन्स दिलेल्या आहेत की त्यांनी कशा प्रकारे शेड्यूल ठेवायचं आहे, म्हणजेच एम सी सीला बाकी स्टेटना फॉलो करावं लागतं. तर साधारणतः स्टेट काउन्सिलिंगसाठी एम सी सीने डेट दिलेले आहे तीस जुलै ते सहा ऑगस्टच्या दरम्यान महाराष्ट्राचा पहिल्या राऊंडची काउन्सिलिंग त्या ठिकाणी चालू होईल. महाराष्ट्राचं रजिस्ट्रेशन जे आहे हे सगळ्या कोर्सेससाठी एकच आहे, त्यामुळे हे रजिस्ट्रेशन जे आहे सगळ्या विद्यार्थ्यांना करावं लागणार आहे. परंतु राऊंड जो आहे तो M B B S B D एसचाच पहिले होईल महाराष्ट्रात. रजिस्ट्रेशन सगळ्या विद्यार्थ्यांना करावे लागतील, परंतु choice filling M B B S B D एसचीच अगोदर त्या ठिकाणी चालू होईल. अशा प्रकारे स्टेटचं सुद्धा शेड्यूल त्यांनी दिलेलं आहे, वेबसाईटवर जाऊन तुम्ही त्या ठिकाणी पाहू शकता. अशा प्रकारचं इन्फॉर्मेशन बुलेटिन पण येत असतं. हे दोन हजार चोवीसचं मी तुम्हाला दाखवतोय, पंचवीसचं एम सी सीचं अशा प्रकारे राऊंडचे रूल्स रेग्युलेशन आल्यानंतर आपण डिटेल त्याच्यावर व्हिडिओ सुद्धा बनवणार आहोत. बऱ्याचशा विद्यार्थ्यांना डीमच्या फीजबद्दल माहिती घ्यायची असते, तर एम सी सीच्या वेबसाईटवर डीमच्या फीससुद्धा अपडेट होत असतात. अशा प्रकारच्या प्रिंट काढू शकतो प्रत्येक कॉलेजच्या. आता हे भारती विद्यापीठ डीम युनिव्हर्सिटी सांगली, त्याची टोटल फीस किती राहणार आहे, त्याचबरोबर कॉलेज मिळाल्यानंतर कोणाला कॉन्टॅक्ट करायचे आहेत, हे सगळे डिटेल एम सी सीच्या वेबसाईटवर त्या ठिकाणी येत असतात. याच्यासाठी आपल्याला थोडासा वेट करावा लागेल. तर अशा प्रकारचं हे शेड्यूल आलेलं आहे. थोडक्यात दोन लोकांना थोडंसं आत्ता प्रिपेअर राहायचं आहे, ज्यांना डीमचा फॉर्म भरायचा आहे त्यांना बँकेचे सगळे कामं आत्ताच करून घ्यायचे. दुसरं, ज्या विद्यार्थ्यांना डीम युनिव्हर्सिटीमध्ये दोन प्रकारच्या सीट असतात, एक आहे मॅनेजमेंट कोट्याच्या सीट ज्या मेरिटवर भरल्या जातात आणि दुसऱ्या आहेत एन आर I.
तर ज्या विद्यार्थ्यांना कमी मार्क्स आहेत, एन आर आय स्पॉन्सर करून ॲडमिशन घ्यायचं आहे, अशा विद्यार्थ्यांनी एन आर आय डॉक्युमेंटच्या प्रिपरेशनला त्या ठिकाणी लागायचं आहे. आता मागच्या वर्षीचे संपूर्ण कट ऑफ्स ऑल इंडिया कोट्याचे डीमचे असतील, संपूर्ण गव्हर्नमेंट कॉलेजेसचे असतील, हे सगळे कट ऑफ जे आहेत त्याचे बुकलेट जे आहेत ते आपण आपल्या ॲपमध्ये विद्यार्थ्यांना फ्री बुकलेट सेक्शनमध्ये अवेलेबल करून दिलेले आहेत. ॲप डाउनलोड केलं नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ॲपची लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही आमचं ऑनलाईन ॲप्लिकेशन डाउनलोड करू शकता. ज्या विद्यार्थ्यांना पेड काउन्सिलिंग ऑनलाईन पद्धतीने जॉईन करायचं आहे अशा विद्यार्थ्यांसाठी पेड काउन्सिलिंगचा सुद्धा टॅब या ठिकाणी दिलेला आहे. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबतोय. पुन्हा भेटूयात आणखी एका नव्या आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.